ज्ञानोत्सव व स्नेहसंमेलन दोन हजार पंचवीस उत्साहात पार पडले. बोरगाव, तालुका वाळवा, जिल्हा सांगली येथे जिल्हा परिषद शाळा शिवाजीनगर व बाल शिवाजी अंगणवाडी क्रमांक सत्तावन्न यांच्या संयुक्त विद्यमानं ज्ञानोत्सव व स्नेहसंमेलन दोन हजार पंचवीस गुरुवार दिनांक सतरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी उत्साहात पार पडलं. या कार्यक्रमास एकात्मिक बाल विकास सेवा योजना वाळवा इस्लामपूर विभाग दोन यांच्या सी डी पी ओ मान्य रुपनर मॅडम तसेच मान्य पर्यवेक्षिका ज्योती पांढरे मॅडम प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होत्या. कार्यक्रमात लोकनियुक्त सरपंच माननीय जितेंद्र पाटील, ग्रामपंचायत सदस्य कुमार वाटेगावकर, शिवाजी वाटेगावकर, ज्येष्ठ विचारवंत मान्य धनाजी गुरव, केंद्रीय पत्रकार संघाचे जिल्हाध्यक्ष श्री रवींद्र लोंढे, तहसीलदार मान्य धनश्री यादव मॅडम, संभाजी ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष उमेश शेवाळे तसेच अजित हवालदार यांची विशेष उपस्थिती लाभली. यावेळी सर्व पालकवर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन संजय भोसले सर यांनी केलं. दीपप्रज्वलनानं कार्यक्रमाची सुरुवात झाली व विद्यार्थ्यांच्या विविध गुणदर्शन कार्यक्रमाने उपस्थितांची मनं जिंकली. या कार्यक्रमात प्राजक्ता ब्युटी अकॅडमीच्या संगीता शिंदे मॅडम यांचं मोलाचं सहकार्य लाभलं. त्यांनी सर्व विद्यार्थ्यांचे मेकअप व वेशभूषा मोफत करून दिली. त्यांच्या या सहकार्याबद्दल शाळा प्रशासन व पालकांनी त्यांचे आभार मानले व त्यांना विशेष मान्यता दिली.